श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सगळ्या महिलांचा आवडता सण म्हणजे वटसावित्री याविषयी सगळी माहिती आणि पूजाविधी आणि यावर्षी कधी हा सण साजरा करायचा आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. हा सण महाराष्ट्र आणि विविध राज्यात विवाहित महिला साजरा करतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच नवरा मिळू देत असे वचन देखील मागतात. जाणून घेऊया वटपौर्णिमेची तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत काय आहे. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री हा सण साजरा केला जातो. यावर्षी शुक्रवारी 21 जून रोजी पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होणार आहे. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त म्हणजेच वडाच्या झाडाला पूजण्यासाठी 21 जून रोजी सकाळी
7:31 पासून
ते 10:30 हा मुहूर्त असणार आहे. विवाहित महिला वडाच्या झाडाला का पूजतात हे आपल्याला माहिती आहेच की पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत केले जाते. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत केले जाते. ह्या व्रताचे महत्त्व असे सांगितले आहे की धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते. कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते असे सांगितले आहे. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या वडाचे झाड 100 वर्षापेक्षा जास्त काळ जगते, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात.
वटपौर्णिमा पूजा पद्धत कशी आहे? तर वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी स्नान करून सोळा शृंगार परिधान करावेत. व्रताचे संकल्प करून पिवळे हिरवे रंगाचे कपडे परिधान करावे. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताटात फुले, अक्षता, मिठाई, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, हळदी कुंकू यासारख्या गोष्टी ठेवाव्या. वडाच्या झाडाला पाणी घालून रक्षासूत्र बांधून 7 वेळा प्रदक्षिणा मारावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. विवाहित स्त्रियांनी सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात असू द्या की ज्या वडाच्या झाडाकडे आपण आपल्या पतीचे आयुष्य मागतो त्या झाडाचे आयुष्य मात्र तुम्ही कमी करू नका. हल्ली खूप फॅशन झाली आहे. आदल्या दिवशी बायका बाजारात कापलेल्या वडाच्या फांद्या विकत घ्यायला जातात आणि दुसऱ्या दिवशी त्या कापलेल्या वडाच्या झाडाची पूजा करतात. त्याचा काहीही उपयोग नाही. त्यापेक्षा वडाचे एक झाड नक्की लावा, म्हणजे निसर्गही वाचेल आणि पुढच्या पिढीला त्याचा फायदाही होईल. धन्यवाद.